तुमच्यातील बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हिवाळ्यात नारळ पाणी प्यावं की पिऊ नये, सर्दी खोकला झाला तर काय करायचं, असे एक ना अनेक प्रश्न तुम्हाला सतावतात. पण तुम्ही काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे हिवाळ्यात नारळ पाणी प्यावं की पिऊ नये. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नारळ पाण्यातील हायड्रेटिंग आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म त्वचा आणि केसांना मॉइश्चराईज त्याचप्रमाणे चमकदार ठेवण्यासाठी मदत करत असतात. याशिवाय पोटासाठी नारळ पाणी खूप चांगलं आहे. रोगप्रतिकार शक्ती नारळ पाण्यामुळे वाढते. पण हिवाळ्यात नारळ पाणी पिण्याबाबत अनेक गैरसमज पसरवले जातात, पण प्रत्यक्षात याचा कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. नारळ पाणी हे आरोग्यदायी पेय आहे. आता याचे फायदे काय आहेत ते देखील जाणून घेऊयात. हिवाळ्यात लोक अनेकदा कमी पाणी पितात, त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. अशा परिस्थितीमध्ये नारळ पाणी शरीरातील पाण्याचं योग्य प्रमाण राखण्यासाठी मदत करत असतात, जे निरोगी राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नारळ पाण्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखे मिनरल्स असतात, जे शरीराला केवळ पोषणच देत नाहीत तर रोगप्रतिकार शक्ती देखील मजबूत करतात. ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमकुवत आहे त्यांनी नारळ पाणी नक्कीच प्यावं. नारळ पाणी थंड हवामानात इन्फेक्शन आणि सर्दी खोकल्यापासून संरक्षण करतं. ही तुमची पचनशक्ती मजबूत ठेवण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे हिवाळ्याच्या काळामध्ये बद्धकोष्ठता किंवा पोटाच्या समस्या अनेकदा वाढू शकतात. अशा परिस्थितीमध्ये नारळ पाणी हे उत्तम पेय ठरू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हिवाळ्यामध्ये नारळ पाणी नक्कीच प्यायला हवं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, पण त्यासोबत हेल्थ रिलेटेड कोणत्या टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि हो, लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.